CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सातगावमध्ये राणी अवंतीबाई लोधी यांची जयंती साजरी. अठराशे सत्तावन्नच्या प्रथम वीरांगणा, इंग्रजांविरुद्ध लढणारे वीर स्वातंत्र्य सेनानी राणी अवंतीबाई लोधी यांची जयंती आज उत्साहात सातगाव बाजार चौक त्रिमूर्ती हनुमान मंदिरात साजरी करण्यात आली. त्या प्रसंगी सातगाव परिसरातील महिला व लहान मुले, समाज बांधव हे प्रामुख्याने हजर होते. कार्यक्रमास यशस्वी व आयोजन करण्यासाठी सर्व बांधव यांनी आभार मानले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.